इकडे लक्ष द्या. दुसऱ्या प्रश्नातले फक्त पर्याय मी बोर्डवरती घेतलेले आहेत. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय तुम्हाला, खालील पर्यायामध्ये त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या लांबी दिलेल्या आहेत, बरोबर. प्रत्येक पर्यायामध्ये बघितले तर साडेतीन सेंटीमीटर, साडेचार सेंटीमीटर, साडेसात सेंटीमीटर, दोन पॉईंट चार, तीन, चार सेंटीमीटर असं त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या तुम्हाला लांबी दिलेल्या आहेत प्रत्येक पर्यायामध्ये. आणि त्यांनी असं विचारलंय की दिलेल्या बाजूंच्या लांबीवरून कोणता त्रिकोण काढता येणं शक्य नाही. तर इथं नियम लक्षात ठेवायचा, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा नेहमी काय असली पाहिजे, जास्त असली पाहिजे, तरच त्रिकोण काढता येणार. त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज जर तिसऱ्या बाजूपेक्षा जर कमी येत असेल तर तिथं त्रिकोण काढता येणं शक्य नाही. मग बघा आता ह्या त्रिकोणाच्या तीन बाजूंपैकी सगळ्यात मोठी बाजू कुठली आहे, साडेसात सेंटीमीटर. मग लहान लहान बाजूंची बेरीज करा, साडेतीन आणि साडेचार किती झालं, आठ सेंटीमीटर. या दोन बाजूंची बेरीज तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी येते, म्हणजे हा त्रिकोण काढता येणं शक्य आहे का, तर आहे. आपल्याला काय विचारलं, कोणता त्रिकोण काढता येणं शक्य नाही. हां, आता त्रिकोणाची मोठी बाजू किती आहे, चार सेंटीमीटर. हां, राहिलेल्या दोन बाजूंची बेरीज करा बरं, दोन पॉईंट चार आणि तीन किती झालं, पाच पॉईंट चार सेंटीमीटर, जे तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त आहे का, आहे. त्यामुळे हा पण त्रिकोण काढता येणं शक्य आहे. आपण काय चेक करतोय, त्रिकोणाच्या तीन बाजूंपैकी ज्या लहान दोन बाजू आहेत त्यांची बेरीज मोठ्या बाजूपेक्षा जास्त येते का ते बघतोय. असं जर असेल तरच त्रिकोण काढता येणं शक्य आहे. हां, पाच पॉईंट दोन आणि तीन पॉईंट आठ सेंटीमीटर यांची बेरीज किती आली, नऊ सेंटीमीटर. नऊ सेंटीमीटर ही सात पॉईंट दोन सेंटीमीटरपेक्षा जास्त आहे, त्यामुळे हा पण त्रिकोण काढता येणं शक्य आहे. हां, आता हे तीन त्रिकोण शक्य आहेत म्हणजेच हा त्रिकोण शक्य नसणार आहे, बरोबर. म्हणजे उत्तर आपलं कळलं की चौथा पर्याय, पण तरी पण चेक करू बघा. सगळ्यात मोठी बाजू किती आहे, सात पॉईंट आठ सेंटीमीटर. राहिलेल्या दोन बाजू कुठल्या, चार पॉईंट तीन आणि तीन पॉईंट दोन यांची बेरीज जर केली तर किती येते, सात पॉईंट पाच सेंटीमीटर. जी बेरीज मोठ्या बाजूपेक्षा काय आली, लहान आली, त्यामुळे हा त्रिकोण काढता येणं शक्य नाही. मग कोणता त्रिकोण काढता येणं शक्य नाही, तर पर्याय क्रमांक चार.